होय माधवी,
काय?
मी तुला आज एक विचारतो, खरंच मनापासून विच सांगायचं तू पण. हा, तू बिग बॉस बघते का?
हा बघते.
हां बघते. मला खरं खरं सांग. <laughs> अं, आता बिग बॉस चालू आहे, तर बिग बॉसमध्ये आता बिग बॉसची ट्रॉफी कोण जिंकणार?
सूरज चव्हाण.
कसं काय बरं तुला का वाटतं असं की बिग बॉसची ट्रॉफी सूरज चव्हाण जिंकणार?
कारण एका खेडेगावामधनं आला आलाय तो, त्याच्यामुळं तोच जिंकणार.
हां हां का, खेडेगावामधून आलाय का?
हम्म.
पण बघ ना त्याचं किती म्हणजे किती अं, किती गरीब घराण्यातलं पोरगं आहे ते, आणि किती म्हणजे त्यांनी कष्ट केले. अं, परत अं, नाही का टिकटॉकपासून तो म्हणजे त्याचे फॅन लोक जास्त आहेत. खरं मग हां, तुला माहिती आहे ना किती दिवसापासून ते व्हिडिओ बनवतो, तू पण बघत आली त्याचे व्हिडिओ.
त्याच्यामुळं तोच जिंकणार. त्याच्यामुळं तोच जिंकणार. पाच वर्ष झाले की बनवते ते.
पाच वर्षापेक्षा पण जास्त झाला असेल. हां,
टिकटॉक हो चालवून पाच वर्ष झाले.
अरे बंद होऊन पाच वर्ष झालं, त्याच्या आधीपासून टिकटॉक किती वर्ष चालू होतं. पण बिग बॉसमध्ये ही ट्रॉफी सूरज चव्हाणच जिंकणार हे मला बी माहिती आहे. आता आज उद्यावर आले, मला वाटतं उद्या ट्रॉफी जिंकणार तो.
हम्म.
तसं बिग बॉसमध्ये सगळे चांगले आहेत. आत्ता सध्या सीझन फाईव्हमध्ये म्हणजे काय फाईव्ह म्हणजे ते सिलेक्ट झालेत ना सहा जण.
हम्म.
डी पी दादा आहे, परत अंकिता आहे, परत निक्की आहे. निक्की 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 जिंकल का रे? <laughs>
मला नाही माहित कोण निकी बिकी.
अरे निक्की किती फेमस आहे बाई.
मला नाही माहित बाई.
बाई बाई तू बघते ना बिग बॉस, मग तुला कसं काय निक्की माहित नाही?
नाही माहित.
खरं सांग, माहिती आहे तुला?
हा माहित आहे माहित आहे.
हा कोण मग?
बाई तो डायलॉग म्हणलेली मी.
हा मग नाही काय म्हणले मग?
तुमची मजा केली हो.
हां का, बरं ती जिंकल का? <laughs>
हा जिंकन की दुसऱ्या नंबर पर.
अरे ट्रॉफी एकच जण जिंकतो, पण ट्रॉफी कोण जिंकणार?
सूरज चव्हाण.
हां तसं बघू आता काय होतंय काय नाही. मला तर लय टेन्शन आलंय. माझं तर म्हणणे आहे सूरज चव्हाणच जिंकावा, तू आता लोकांना काय सांगते, कोणाला वोट करायचं?
सूरज चव्हाणला.
लोकांना सांग बरं, प्रेक्षकांना.
सूरज चव्हाणला वोट करा.
हां का?
हम्म.
मी पण सांगतो, सूरज चव्हाणलाच वोट करा सगळ्यांनी.
कारण तो एका गरीब घराण्यातून वरती आलेला आहे.
हां, त्यांनी लय कष्ट केलेले आहेत, लय कष्ट घेतले त्यांनी. त्यांनीच ट्रॉफी जिंकावा आणि आपल्या भागात त्यांनी ट्रॉफी घेऊन यावा, बरोबर का?
हा हा.
मनापासून सांगितलं का?
हा, मनापासून सांगितलं.
हां का? बरं बरं. तू वोट केलं का?
हा.
बरं बरं. कोणाला केलं वोट?
सूरज चव्हाण.
हां का? बरं बरं, चालतं. तर सगळ्यांना परत एकदा सांग.
सूरज चव्हाणला वोट करा. तो आपल्या भारतात आला पाहिजे.
भारतात का महाराष्ट्रात?
भारत आणि महाराष्ट्र एकच ना.
<laughs> एकच आहे.
हं.
हां, बरं बरं. सगळ्यांनी ऐका मित्रांनो, महादेवीने सांगितलंय सूरज चव्हाणला वोट करा आणि मी पण सांगतो सगळ्यांनी सूरज चव्हाणला वोट करा. तसे सगळेच चांगले आहेत, अंकिता चांगली आहे, डी पी दादा, म्हणजे आपल्या ह्या तिघांमध्ये कुणी जिंकलं तरी चालेल, पण शक्यतो सूरज चव्हाणच जिंकला पाहिजे. काय बरोबर आहे का?
हो.
हां, तर बरं बरं, चालतंय चालतंय. बघा आता एक दोन दिवसावर राहिल्या. चला, okay.
Good luck Suraj Chavan दादा.